मराठी विश्वातील एक अतूट तारा म्हणजेच रमेश देव यांचा जन्म कोल्हापूर येथे झाला होता. ते मूळचे राजस्थानचे होते. राजस्थानच्या जोधपूरहून ठाकूर घराण्यातील असलेले रमेश यांनी एक काळ मराठी सिनेमासृष्टी गाजवली होती. फक्त मराठी सिनेमा किंवा हिंदी सिनेमा नव्हे तर छोट्या पडद्यावर देखील ते रमेश देव यांनी आपला ठसा उमटविला होता. दिलखुलास व्यक्तिमत्व, अत्यंत मनमिळाऊ स्वभाव, त्यामुळे ऑफस्क्रीन देखील रमेश देव यांचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात निर्माण झाला होता. आपलं सर्वच कुटुंब सिनेमासृष्टीत वाहून दिले होते. रमेश देवचं पत्नीसह दोन मुलंही सिनेमासृष्टीमध्येच कार्यरत आहेत. फक्त हिरोच्या भूमिका करणं ही रमेश देवची ओळख नव्हती. कोणत्याही भूमिकेच्या माध्यमातून त्यांनी स्वतःला अडकून घेतले होते. वेगवेगळ्या भूमिका करणं हेच त्यांचं करिअरचं वैशिष्ट्य होतं. मराठीमध्ये नायकाच्या भूमिका रसिक प्रेक्षकांना भावलेल्या रमेश देव हे हिंदीमध्ये खलनायकाची भूमिका तितकेच दर्जेदार अभिनय करण्यात ते दिग्गज होते. आपल्या वर्सटाईल अभिनयामध्ये त्यांनी अनेकांना आपली दखल घ्यायला भाग पाडले होते. रमेश देव यांचं मूळ आडनाव खरंतर ठाकूर असं होतं. रमेश देव यांचे वडील राजर्षी शाहू महाराज यांच्या काळात न्यायालयीन कामामध्ये मदत करत होते. तेव्हा रमेश देव यांच्या वडिलांनी शाहू महाराजांना मदत केली होती. तेव्हा शाहू महाराज हे रमेश देव यांच्या वडिलांना उद्देशून म्हणाले होते की तुम्ही ठाकूर नाही तर देव आहात. तेव्हापासून खरंतर ठाकूर हे आडनाव जाऊन सगळ्यांनी त्यांना देव या आडनावाने संबोधले होते. तीसहून अधिक मराठी नाटक, एकशे नव्वदच्या वर मराठी चित्रपटात अभिनय, दोनशे पंच्याऐंशीपेक्षा जास्त हिंदी चित्रपटात भूमिका, अनेक चित्रपटामध्ये, माहितीपटामध्ये आणि दूरचित्रवाणीवरील मालिकांमध्ये दिग्दर्शक, राष्ट्रीय पुरस्कारही रमेश देवांना सन्मानित करण्यात आलेला होता. अभिनेते रमेश देव आणि यांनी आपलं संपूर्ण आयुष्य हे सिनेमा, अभिनय या कलाक्षेत्रातच वाहून दिलं होतं. त्यांना दोन मुलं असून दोन्ही मुलांनीही आपल्या विशेष ठसा या क्षेत्रात उमटविला आहे. वडिलांप्रमाणेच ajinkyadev अभिनय क्षेत्रात आहे तर अभिनय देवही चित्रपटातच काम करत आहेत. रमेश देव यांनी केलेला अभिनयाचा पहिला किस्सा फारच इंटरेस्टिंग आहे.
एका न्यूजमध्ये दिलेल्या माहितीनुसार लहान वयातच रमेश देव यांनी अभिनयाला सुरुवात केली होती. रमेश यांना त्यांचे वडील पृथ्वीराज कपूरच्या सेटवर घेऊन गेले होते. तेव्हा एका सिनेमाचं शूटिंग सुरू होतं. एक लहान मुलगा अभिनय करत होता. पण त्याच्या अभिनयात दिग्दर्शक पृथ्वीराज कपूर यांचं समाधान होत नव्हते. तेवढ्यात कपूर यांचं लक्ष रमेश यांच्याकडे गेलं. त्यांनी रमेश यांना बेटा तू करणार का हे काम असं विचारलं आणि लगेच अभिनय करण्यास सुरुवात केली. अनेकांना याची कल्पना नसेल तर रमेश देव यांनी पहिलं काम हे या चित्रपटामधून चालू केलं होतं. फक्त हिरो म्हणूनच नाही तर विलन म्हणूनही रमेश देव यांनी दर्जेदार भूमिका साकारल्या आहेत आणि प्रेक्षकांचे मन जिंकले आहे. एकोणीसशे एकावन्न साली केलेला पाटलाची पोर हा त्यांचा पहिला चित्रपट होता. आंधळा मागतो एक डोळा या चित्रपटातून एकोणीसशे छप्पन साली मराठी चित्रपटसृष्टीतला करिअरची सुरुवात केली होती. एकोणीसशे बासष्ट साली आरती या चित्रपटातून खलनायकाच्या भूमिकेतून हिंदी चित्रपटात काम करण्यास सुरुवात केली होती. पत्नी seemadev ही सुद्धा एक प्रसिद्ध मराठी अभिनेत्री आहे. तिने देखील मराठी चित्रपटामध्ये काम करून प्रेक्षकांचे मनोरंजन केलेले आहे. तर रमेश देव यांचा पत्नी सीमासोबत केलेला पहिला चित्रपट आलिया गोसावी हा होता. एकोणीसशे सत्तावन्न साली हा चित्रपट आला होता. तर तुम्हाला रमेश देव, seemadev, ajinkyadev हे यांची फॅमिली आवडते का? यांचे कोणते कोणते चित्रपट आवडतात व कोणत्या कोणत्या भूमिका आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.